गेल्या काही दिवसापासून कोल्हापूरचा संपूर्ण देशभरात चर्चेचा विषय असणारा म्हणजे कोल्हापूरच्या नादनी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीन जेव्हापासून नांदणी मठातून या हत्तीला वंतारामत नेण्यात आलं तेव्हापासून कोल्हापूरकरांनी एक लढा उभा केला आणि या लढ्याला आता यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे अखेर कोल्हापूरकरांचा विजय होण्यास सुरुवात झालेली आहे या सगळ्या प्रक्रियेवर बोलण्यासाठी जे लढत प्रथमदर्शना होते ते माझी खासदार राव शेट्टी साहेब आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत काय सांगा साहेब कोल्हापूरकरांनी लढा पुकारला आणि जे कोल्हापुरात घडतं हे संपूर्ण राजाभर अशी एक महान प्रतिक्रिया आहे आणि त्या पहिल्या टप्प्यातील कोल्हापूरकरांना त्या विजय होताना आपल्याला पाहायला मिळतो त्याची पाऊल देखील पाहायला मिळते की पडताना पहिली प्रतिक्रिया काय मला अतिशय आनंद होतोय आणि समाधान आहे पण जास्त आनंद त्या दिवशी होईल ज्या दिवशी माधुरीची पावलं नांदणी मठामध्ये उमटतील परत येतील त्यावेळी सगळ्यात जास्त आनंद होईल कारण ब्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान ही माधुरी चार वर्षाची असताना जेव्हा आली त्यावेळी मी महाविद्यालयीन तरुण होतो त्या काळापासून तिला मी बघत आणलो आहे आणि जेव्हा जेव्हा मी नांदणी मठामध्ये जायचो त्यावेळी आशीर्वाद द्यायची डोक्यावर सोन ठेवायची अलीकडच्या काळात तरी मी मंदिरात गेलो की मुद्दाम हार घालायची माझ्या गळ्यामध्ये आ, एक भावनिक नातं होतं अगदी तिला अठ्ठावीस तारखेला ज्यावेळी विजाई दिली त्यावेळी सुद्धा रात्री मी मिरवणुकीत तिथे गेलो होतो त्यावेळी मोठ्या प्रेमानं तिनं माझ्या डोक्यावर सोंड ठेवली मला गलबल नाणं म्हणजे तिला तिच्या सोंडीला मिठी मारून काही काळ मी भावनिक झालो होतो आणि पण मला भावना आवडता आल्या नसल्यामुळे मी तिथून निघून गेलो मला ते सगळं चित्र बघवलं हो नाही परंतु त्यामुळेच कदाचित ह्यावेळी मी एरवीच्या आंदोलनापेक्षा जरा जास्तच आक्रमक होतो आणि त्याचं यशही मिळालं समाधान झालं आणि आमची माजुरी परत येण्याचा मार्ग मोकळा झाला ती केवळ माझीच माझंच तिचं बरोबर नातं नव्हतं तर अख्ख्या कोल्हापूरकरांचं होतं अनेक लहान मुलं स्त्रिया सगळ्यांचं एक भावनिक नातं तिच्याबरोबर होतं सगळ्यांच्यावरती खेळायची मुलांच्या खेळायचे वागडायची त्यांच्या अंगावर पाणी शिंपडायचे अनेक व्हिडिओ अलीकडे बाहेर आलेले आहेत इतकी ती तिचा लढा सगळ्यांना होता त्यामुळं आजही आठ दिवस होत आले तरी पण तिचा विरह लोकांना सण होत नाही पण आज मला वाटतं की काही हो अंशी थोडासा दिलासा मिळेल म्हणून तो खरा आनंद त्या दिवशी होईल त्या दिवशी माधुरी परत मठामध्ये आलेली असेल तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर हा शेवटचा निर्णय म्हटलं जातं त्यानंतर देखील तुम्ही लढाबा केला अखेर कोल्हापूर त्याला हळूहळू कोल्हापूरकरांनी प्रसाद दिला कोल्हापूरकर रस्त्या उतरले आणि आता वनताराच्या टीमला दुसऱ्यांदा कोल्हापुरात यावं लागलं हा कोल्हापूरकरांचा विजय म्हणायचा आणि कशा प्रकारे तुम्हाला आश्वासन दिलेलं आम्ही सतत हरत होतो हाय पॉवर कमिटी समोर हरलो हायकोर्टात हरलो सुप्रीम कोर्टामध्ये हरलो पण मैदानात मात्र जिंकलं कारण तिथं जनता होती कारण जनतेला मॅनेज करता येत नाही जनता जनताच असते सुप्रीम कोर्टाच्या वरची असते आणि त्यामुळे शेवटी आम्ही ठरवलं ठीक आहे सुप्रीम कोर्ट कोर्टाने निर्णय दिल्यानंतर कायद्याचा आदर राखून आम्ही तिची विदाई केली पण विदाई केली म्हणून हात बांधून बसलो नाही तिला परत आणण्यासाठी रस्त्यावर उतरलो आणि त्याचं आम्हाला यश मिळालं तर आता वंतराजे सिंहून देखील आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे स्वामींच्या बरोबर चर्चा केलेली आहे ही नेमकी चर्चा काय होती आणि कशा प्रकारे ही सगळी प्रक्रिया राबणार आहे त्याने माफी मागितली जनभावना ज्या दुखावल्या गेल्या लोक जे लोकांच्या भावनेची लठेच पोचली त्याबद्दल आम्ही माफी मागतो आणि त्याची भरपाई म्हणून माजुरीला परत आणण्यासाठी म्हणून आम्ही एक प्रस्ताव देतो असं म्हणून त्यांनी एक लेखी प्रस्ताव दिला आणि त्यांचा प्रस्ताव असा होता की जे उपचार माजुरीवर वणतारामध्ये होणार आहेत त्या ते सर्व सुविधा नांदणीमध्ये उपलब्ध करतो म्हणजे हायड्रोथेरपी असेल मड थेरपी असेल एक्स रे असेल अशा साऱ्या सुविधा आम्ही या ठिकाणी उभा करतो आम्हाला एक दोन तीन एकर जागेची आवश्यकता असेल मठानं ती उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी वणतारा ते से सगळे सेंटर से से उभं करेल केवळ माजुरीच नाही तर या परिसरातल्या सगळ्या हत्तींच्यावर गरज भासली तरी उपचार करण्याची एक सुविधा करण्याचा प्रस्ताव त्यांनी दिला आणि सगळ्यांचं जेव माजुरीवर जेवापड प्रेम असल्यामुळं माजुरीसाठी एवढ्या सुविधा मिळत असतील तर सरकारी कारणची भूमिका घेतली पण त्याच्या आधी माजुरीला परत आणण्यासाठी म्हणून उद्या विधी विभागाचे महाराष्ट्र सरकारचे अधिकारी वणताराचे वकील आणि मठाचे वकील एकत्रित बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील आणि तिघ मिळून सुप्रीम कोर्टापुर अर्ज करू की ज्या उद्देशानं सुप्रीम कोर्टानं माधुरीवर उपचार करण्यासाठी म्हणून वणतराला पाठवलं होतं त्या साऱ्या सुविधा नांदणीमध्ये उपलब्ध करत आहोत आणि त्यामुळे तिला माघारी पाठवावं केंद्र ना झालं तर याची मालकी नेमकी कोणाकडे असणार मालकी आणि माजुरीची मालकी तर असणारच पण जमीन असल्यामुळे फक्त सुविधा उभा करायची आहे तर या संघर्षात तुम्ही अनेक मोठ्या लोकांना म्हणजे म्हटलं तर अंबानी समूहाला तुम्ही अंगावर घेतलं होतं कशा प्रकारे हा लढा होता लढा तसा कठीण होता पण पहिल्यापासून सवय भल्याभल्यानं अंगावर घ्यायची अजून एक माणसाला अंगावर घेतलं एवढं दुसरं काय खर तर आता माधुरी लवकरच परत येणार आहे असं म्हटलं जातं आता उद्या मुंबईत देखील बैठक होणार आहे तुम्हाला कार्यकर्त्यांनी डोक्यावर खांद्यावर घेऊन जल्लोष देखील साजरा केला कशा प्रकारचं हे सगळं वातावरण आहे कार्यकर्त्यांना आनंद वाटला त्याने हे केलं परंतु मित्र असं म्हणेन जल्लोष त्याच वेळी करा जेव्हा माधुरी परत येईल खरं तर हा कोल्हापूरकरांचा विजय म्हणाचा कोल्हापूर समोर वंतर असेल किंवा झुकलं पण कोल्हापूर हे कोल्हापूर आहे शाहू महाराजांचं कोल्हापूर आहे आणि शाहू महाराजांनी सुद्धा भल्यांना भल्या आसमान दाखवलेलं होतं त्याच पद्धतीनं कोल्हापूरला ती एक परंपराच आहे हिंदू केसरी आहे कोल्हापूर म्हणजे मला असं वाटतं की कोल्हापूरचा कोल्हापूरचा हा जो पराक्रम आहे याची प्रेरणा राज्यातल्या साऱ्या जिल्ह्यातल्या लोकांनी घेतली पाहिजे धन्यवाद साहेब साहेब आपण बघितलं की हे होते राजेशाटे साहेब आणि माधुरी उर्फ महादेव लवकरच पत्र देणार आहे आणि जेव्हा नादनी मठात ही महादेव व्यक्ती येईल तेव्हा खरा आनंद होईल असं देखील राजशाटे यांनी म्हटलेलं आहे श्रीकांत पाटील नवराष्ट्र कोल्हापूर